हाय हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण इथं आज अंड्याची भाजी बनवणार. 6-7 अंडे असे उकडून घेतलेले आहेत, इथे बघू घेतलेला आहे. इथे कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं, खसखस, तीळ असं भाजून घेतलेलं आहे, अद्रक, लसूण, धने, टमॅटो आणि कोथिंबीर. तर असं साहित्य आपण आता हे भाजून घेतले आणि आता याला ते बघू शकता आपण मसाला दळून घेतलेला आहे. एक टमाटर घेतलेला आहे, हे टमाटर पण आपण दळून घेणार आहे, बारीक त्याची प्युरी करून घेणार आहे. गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. इथे बघू शकता या अशा पद्धतीने. आता हे लसूण, कोथिंबीर आणि धने असं आपण याच्यामध्ये तीळ, थोडी खसखस आणि खोबरं अशा पद्धतीचं हे वाटण करून असं तेलामध्ये छान असं घ्यायचं आहे चांगलं. हे अशा पद्धती. आधी मी कांदा, अद्रक, लसूण पेस्ट परतून घेतली, कोथिंबीर. आता आपण दुसरं वाटण घेऊ. याच्यामध्ये खोबरं, खसखस आणि तीळ अशा पद्धतीने याच्यात टाकून आपण असं हे छान असं परतून घ्यायचं आहे. 1.5 चमचा मी लाल तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमचा हळद. अशा पद्धतीने एक टमाट्याची प्युरी करून याच्यात मी अशी टाकून घेतलेली आहे फोडणीमध्ये. इथे बघू शकता याला छान परतून घ्यायचं आहे ह्या अशा पद्धतीने. 2 चमचे मी अंबारी मसाला टाकलेला आहे, किंवा चिकन मसाला टाकू शकता किंवा मटण मसाला पण तुम्ही याच्यात टाकू शकता अशा पद्धतीने. आता हे छान याला पण थोडं थोडं पाणी टाकून याला छान असं शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आणि आवश्यकतेनुसार आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण असे अंडे याला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये असे अंडे सोडून घेणार आहोत. इथे बघू शकता आपल्या फोडणीला असं छान तेल सुटलेलं आहे. तर आपण फोडणीतच मी ते टाकून पूर्ण टाकले तरी चालतात. तर असे मी 2 तुकडे करून याच्यात फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचे पातळ भाजी बनवायची किंवा घट्ट त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता याच्यामध्ये. तर आता आपण एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने अंडा करी अशी तयार होऊन जाते आपली. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी घट्ट तुम्ही ठेवू शकता. मी अशा पद्धतीने एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. यावरून आपण बारीक कोथिंबीर चिरून टाकून घ्यायची आहे, म्हणजे ती त्याच्यात छान मिक्स होईल. कोथिंबीर टाकल्यानंतर चांगली मिक्स करून घ्यायची पूर्ण भाजी. अशी अंड्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि 1 चमचा आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे पातळ भाजी बनवण्यासाठी. तर आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी ते 1 चमचा मीठ टाकते, इथे बघू शकता अशा पद्धतीने.
अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकलं की हलवून घ्यायचे चांगले. बघू शकता आपले छान अशी भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीची अंड्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.